नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
संभाजीनगर देवगाव रंगारी येथे पोलीस स्टेशनमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप राजपूत यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळी चमारवाडी सरपंच मिलाताई हिवाळे, पैठणकर सर, देबेगावचे नारायण शेठ या प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.